जिल्हा आरोग्य केंद्राचं काम सुरू आहे, गेले पंधरा दिवस झाले. त्या ठिकाणी आमचे काही पदाधिकारी गेले आणि त्याने कामाची चौकशी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी जे काम होत आहे ते वर्क ऑर्डर प्रमाणे होत नाही, एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्या ठिकाणी वापरणारी सळी, त्या ठिकाणी असणारा सिमेंट, त्या ठिकाणी असणारी खडी ही कमी प्रमाणात आणि निकृष्ट दर्जाची वापरली जात असल्यामुळे ते काम व्यवस्थित होत नाही.
अशा मुजोर आणि हेटेखोर ठेकेदारांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे.
मिरज तालुक्यातील बेडग गावामध्ये सध्या आरोग्य उपकेंद्राचं काम चालू आहे, परंतु ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं केलं जात असल्याचा आरोप डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि या विरोधामध्ये सांगलीतील जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या निमित्तानं हे जे ठेकेदार आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, एस आय टी मार्फत याची चौकशी झाली पाहिजे, अशा तऱ्हेची मागणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात येते. आपल्याबरोबर या पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि इतर पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय नक्की मागणी आहे आणि प्रकरण काय आहे?
या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे आम्ही धरणे आंदोलन चालू केलं आहे त्याचा महत्त्वाचा विषय असा आहे की बेडग या ठिकाणी जिल्हा आरोग्य केंद्राचं काम सुरू आहे, गेले पंधरा दिवस झाले. त्या ठिकाणी आमचे काही पदाधिकारी गेले आणि त्याने कामाची चौकशी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी जे काम होत आहे ते वर्क ऑर्डर प्रमाणे होत नाही, एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्या ठिकाणी वापरणारी सळी, त्या ठिकाणी असणारा सिमेंट, त्या ठिकाणी असणारी खडी ही कमी प्रमाणात आणि निकृष्ट दर्जाची वापरली जात असल्यामुळे ते काम व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की त्या ठिकाणी असणारा कॉन्ट्रॅक्टर वैभव कोरे आणि मिरज पंचायत समिती असणारे अभियंता राजवळ साहेब यांच्या संगनमताने ते काम चालू आहे. गेला महिना झाला आमचे पदाधिकारी या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी पाठपुरावा करत आहेत. आम्ही तसं निवेदनही सीओ साहेबांना दिलं आहे, नरवाडे साहेबांना, पण आमच्या त्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीत, म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन सुरू केलं आहे. आणि लवकरच त्यांनी ते परत ते काम तोडफोड करून नवीन काम सुरू करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
अ, आणखी काही पदाधिकारी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया बघूया. काय नक्की प्रकार घडला होता आणि आता तुमची मागणी काय राहणार आहे आणि इशारा काय राहणार आहे? आणि
बेडग तालुका व मिरज या ठिकाणी आरोग्य उपकेंद्राचं बांधकाम त्या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी त्या बेडग गावातील जनतेला चांगल्या सुखसुविधा त्या हॉस्पिटलमध्ये त्या उपकेंद्रामध्ये मिळाव्यात यासाठी शासनानं त्या ठिकाणी नव्यानं उपकेंद्र बांधण्याचं त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पण त्या ठिकाणी जे बांधकाम करीत असलेले ठेकेदार वैभव कोरे आणि मिरज पंचायत समितीचे किशोरकुमार राजवळ यांनी त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे फाउंडेशनच त्यांनी निकृष्ट दर्जाचे केलेलं आहे. त्या फाउंडेशनमध्ये त्यांनी खडी क्रेशर किंवा क्रश स्टँड हे न वापरता त्या ठिकाणी त्यांनी दगडाचा वापर केलेला आहे. आमच्याकडे ते फोटो आहेत, व्हिडिओ आहेत. आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगितलं की बाबा हे काम तुम्ही आत्ताच थोडक्यात आहे तो पाडा आणि नवीन बांधा, तर कार्यकर्त्यांना त्यांनी दमदाटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा मुजोर आणि हेकेखोर ठेकेदारांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं त्यांना पाठीशी घालणारे जे अभियंता राजवळ आहेत त्यांना त्यांच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही गेली महिना झालं मिरज पंचायत समितीचे बी डी ओ आणि आपले मुख्याधिकारी साहेब नरवडे साहेब यांना तीन वेळा भेटून हे या संदर्भात माहिती दिलेली आहे, पण त्या संदर्भात त्यांनी अजून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही किंवा त्या जे सुरू असलेलं काम बंद ठेवून त्याचं तपासणी केलेली नाही. ते कामाची तपासणी व्हावी, त्याची थर्ड पार्टी चौकशी व्हावी आणि ते काम पुन्हा पाडून थोडक्यात आहे तर ते पाडून नव्यानं बांधण्यात यावं, हीच आमची डीपीआय पक्षाची मागणी आहे.
इशारा काय राहणार आहे या निमित्तानं?
या निमित्तानं आम्ही त्या प्रशासनाला इशारा देतोय, जर का काम ते तात्काळ नाही पाडून नव्यानं बांधलं तर आम्ही डीपीआयच्या वतीने ते काम पाडून बंद पाडू.
नक्कीच या निमित्तानं खरं तर पाहायला गेलं तर कोणतीही इमारत ही पायावर अवलंबून असते. पाया जर भक्कम असेल तर ती इमारत पुढे चांगली अनेक वर्ष टिकून राहते, परंतु पायात जर कमजोर असेल तर ती इमारत खूप काळ टिकत नाही. आणि हे जे उपकेंद्राचं काम चालू आहे बेडगमध्ये, या बेडगमधील उपकेंद्राचा पायाच निकृष्ट दर्जाचा घातला जातोय आणि त्यामुळं पुढचे अनेक वर्ष जी सेवा देण्याचं काम, आरोग्य सेवा देण्याचं काम या आरोग्य केंद्र उपकेंद्राच्या माध्यमातून होणार आहे ते होणार नाही आणि त्यामध्ये पुढच्या काळामध्ये बाधा येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं हे काम आता थोडक्यात आहे तोपर्यंत पाडावं आणि पुन्हा नव्यानं चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी करण्यात यावं, अन्यथा डीपीआयच्या वतीनं हे जे थोडे दिवस वाट बघून नक्की प्रशासन या निमित्तानं काय कारवाई करतंय हे पाहिलं जाईल आणि कारवाई न झाल्यास ते काम डीपीआयच्या वतीनं पाडण्यात येईल असा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.